नमस्कार, आपले स्वागत आहे आजच्या या कार्यक्रमात. माझं नाव आहे डॉक्टर मिलिंद सुधाकर सज्जनवार. मी आणि माझी टीम यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि हिंगणघाट गेल्या पंधरा वर्षापासून आयुर्वेदिक प्रॅक्टिस करत आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही आयुर्वेदाविषयीची जी माहिती आहे ती आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. तर आजचा विषय आहे गर्भिणी परिचर्या आणि ayurveda. आयुर्वेदामध्ये गर्भिणीविषयी काय सांगितलेलं आहे किंवा तिच्यासाठी काय योग्य आहे, तिने काय काळजी घ्यायला पाहिजे, खाण्यापिण्याविषयीचे नियम कसे पाळायला पाहिजे, वागणं कसं असलं पाहिजे, मानसिकता कशी ठेवायला पाहिजे आणि पूर्ण नऊ महिन्यामध्ये आणि गर्भिणी अवस्थेमध्ये आणि नऊ महिन्याच्या आधी पण म्हणजे प्रेग्नेंट व्हायच्या आधी पण ती कशी राहायला पाहिजे याविषयी आपण सगळं आज विचार बघणार आहोत. तर आजची जी परिस्थिती झालेली आहे की गेल्या काही वर्षांमध्ये ज्या पद्धतीचं आयुष्य गतिमान झालेलं आहे, एक तर फास्ट लाईफ आहे, फास्ट फूड आहे, जसे माणसांसोबत स्त्रियांनीही आपल्या करिअरसाठी खूप मेहनत घेत आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्या पुढे जात आहे. पण ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये म्हणजे घर आणि करिअर या दोघांमध्ये त्यांचा संघर्ष खूप होत आहे आणि त्या संघर्षाचा परिणाम त्यांच्या शरीरावर पण येत आहे. हा एक पहिला भाग. दुसरा एक भाग, एक तर लग्न उशिरा होत आहे आणि जी कुटुंब व्यवस्था आहे ती आपली न्यूक्लिअर आहे, जी पहिले तीन पिढ्या एकं एकत्रित घरामध्ये राहत होत्या आणि त्यामुळे जर बाळ लहान बाळ घरामध्ये असेल तर जे आजी आजोबा आहे ते आपल्या नातवंडांना खेळवायचे, त्यांना संस्कार द्यायचे. तर हे जे एकत्रित पद्धतीचं जे काही कुटुंबाचं एकत्रीकरण होतं आणि त्यामध्ये जे काही शेअरिंग होतं ते आता बंद झालेलं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या काही घरी आजी असायच्या त्यांना परंपरेनं किंवा अनुभवाने काही गोष्टी माहीत असायच्या, ज्या घरातल्या नवीन ज्या काही प्रेग्नंट असलेल्या मुली आहे किंवा स्त्रिया आहे त्यांना मार्गदर्शन करायचं, ते सगळं बंद झालेलं आहे. तर आजचे जे काही उशिरा होणारे लग्न आहे आणि त्यामध्ये शरीरावर होणारे त्याचे दुष्परिणाम किंवा शरीर जेवढं सोळा सतरा अठरा वर्षामध्ये जे सुदृढ असतं किंवा pregnancy होल्ड करण्यालायक असतं तेवढं आजकाल अठ्ठावीसशे तीशीमध्ये तेवढं राहत नाही. म्हणून ह्या एका कारणासाठी आपल्याला आयुर्वेदाची कास धरणं कास धरणं गरजेचं आहे, कारण या निमित्तानेच आपल्या शरीरामध्ये जे काही शरीरातले दोष असतील, जे वयामुळे किंवा काही कारणामुळे आलेले असतील तर ते निघून जातील आणि येणारी जी गर्भिणीची अवस्था आहे ती पूर्ण नऊ महिने सुदृढ राहील आणि त्यानंतरचं जे काही परिणाम आहे किंवा जे बाळ असणार आहे ते उत्तम पद्धतीचं होणार आहे. तर या सगळ्या बाबींमध्ये आपण काय बघणार आहोत की कुठला महिना हा योग्य आहे बाळ ठेवण्यासाठी म्हणजे गर्भिणीसाठी. तर एखादं जोडपं उत्सुक असेल आणि त्यांना जर बाळ ठेवायचं असेल तर त्यांनी वर्षभरामध्ये जर आपण काळ बघितला तर आयुर्वेदाने दोन पद्धतीचे काळ सांगितले आहे, एक आदान काळ आणि एक विसर्ग काळ. तर आदान काळामध्ये असं आहे की आपल्या शरीरामधली शक्ती ही ऱ्हास होत असते आणि विसर्ग काळामध्ये आपल्याला ती शक्ती मिळत असते, कारण की सूर्याची किरणे कशा पद्धतीचे पृथ्वीवर पडतात त्याचा संबंध आपल्या शरीराच्या बळाशी आहे, म्हणजे ताक ताकदीशी आहे. तर यामध्ये आपल्याला हे बघायचं आहे की विसर्ग काळ जो आहे ज्यामध्ये साधारण ऑगस्टपासूनचे जे महिने आहेत ते आपण त्यामध्ये धरतो. तर डिसेंबर आणि जानेवारी, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे जे तीन महिने आहे हे आपण pregnancy ठेवण्यासाठी प्लॅन करायला पाहिजे. पण त्यासाठी आपल्याला पूर्वतयारी जर करायची आहे शरीराची, जशी गर्भसंस्कार म्हणून जी काही पद्धत आहे त्यामध्ये शरीरशुद्धी आणि बीजशुद्धी असे दोन महत्त्वाचे घटक आहेत. तर आधी पहिले दोघांनी आपल्या शरीराचे पंचकर्म करून घ्यावेत. वसंत ऋतूच्या सुरुवातीला वमन ही पंचकर्म करता येईल, शरद ऋतूमध्ये आपल्याला विरेचन ही पंचकर्म करता येईल आणि वर्षा ऋतूमध्ये त्यांना बस्ती ही पंचकर्म करता येईल. हे झाले ऋतूनुसार करण्यात येणारे पंचकर्म जे स्वस्थ व्यक्ती आहे. पण जर एखादा काही व्याधी असेल किंवा शुक्रामध्ये काही दोष असतील किंवा एखाद्या स्त्रीला गर्भाशयामध्ये काही दोष असतील तर त्या अनुषंगाने येणारे पंचकर्म आणि औषधोपचार हे वैद्यांच्या सल्ल्यानुसार आपल्याला त्यावेळेस करता येईल. पण जर इन जनरल जर आपल्याला बघायचं असेल तर कुठला महिना चांगला आहे, तर मी असं म्हणेल की जो हिवाळ्याचा महिना आहे ज्यामध्ये आपल्याला भूक चांगली असते, बल चांगलं असतं आणि त्याचा बेनिफिट आपल्याला घेता येईल. आणि ह्या महिन्याला धरून तुम्ही तुमची प्रेग्नन्सीची जी काही प्लॅनिंग आहे ती करता येईल. बरेचदा आयुर्वेदामध्ये असं पण वर्णन आलेलं आहे की जे काही तिथी आणि पंचांग आहे त्याचाही आपल्याला यासाठी मार्गदर्शन घेता येईल. सगळ्यात महत्त्वाचं अजून याच्यानंतर आहे की प्रत्येकाने आपल्या pregnancy ठेवण्याचा जो कालावधी आहे जोडप्याने त्यामध्ये जेवढ्या लवकर तो निर्णय घेता येईल तो चांगला राहील. कारण जेवढा तुम्ही तो निर्णय उशिरा घ्याल तेवढा तुमच्या शरीरा म्हणजे गर्भासाठी आणि गर्भिणीसाठी तो थोडा नुकसानकारक राहील. कारण की जेवढं शरीर नवीन आणि तरुण तेवढं pregnancy चा आणि डिलिव्हरीचा जो पिरियड आहे आणि त्यावर नंतरच्या सगळ्या प्रोसिजर आहे ह्या सोयीस्कर होणार आहे. पूर्वीच्या काळी काय व्हायचं की पंधरा सोळा सतरा या कालावधीमध्ये pregnancy राहायची. तर सोळा सतराच्या पुढचं जे काही वय आहे त्या वयामध्ये जेवढं शरीराची जी काही प्रेग डिलिव्हरी झाल्यानंतर जी काही हिलिंग कॅपॅसिटी आहे ती जास्त असायची. म्हणून त्यांचे सात आठ डिलिव्हऱ्या असूनही त्यांना कुठले गर्भाशयाचे दोष नसायचे आणि त्यांचं पूर्ण आयुष्य त्यात चांगल्या सुदृढपणे जगायचे. त्याच्या मागचं कारण असं असायचं की ती जे पाळी आल्यानंतरचे जे नियम असायचे ते पूर्ण पाळायचे आणि डिलिव्हरी ह्या पहिले कमी वयात व्हायच्या. पण आजच्या काळात आपल्याला हे शक्य नाही. तरी पण जरी आपलं वय झालं असेल तरी आपण पंचकर्माच्या अनुषंगाने आणि ayurveda च्या मदत घेऊन आपण यातून आता यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की जसं आता गर्भसंस्कारामध्ये जर शरीरशुद्धी आणि बीजशुद्धी आपल्याला जर जोडपे जोडप्यांना असं वाटत असेल की आपल्यासाठी ती करून घ्यायला पाहिजे तर जवळच्या वैद्यांकडे जावं आणि या गोष्टीविषयी त्यांना सांगावं. तर आपण वमन, विरेचन आणि बस्ती आणि काही रुग्णांमध्ये रक्तमोक्षण या पंचकर्माचा अनुषंगाने त्यामध्ये उपयोग होतो. आणि नस्य ही जी उपक्रम आहे तो तर फार महत्त्वाचा आहे. यामध्ये विशिष्ट तिथीला काही वडाच्या कोंबाचं एक औषध असतं जे आपण उजव्या नाकपुडीमध्ये टाकतो, त्याने सुदृढ संततीसाठी त्याचा फायदा होतो. कारण की वड जो आहे हा त्याच्या पारंब्यातून वाढतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये प्रोजेनी वाढवण्याची कॅपॅसिटी जास्त आहे. तर त्याच्या कोंबामध्ये तो तो गुण असल्यामुळे आपण त्याचा सुदृढ संतती आणि संतती टिकण्यासाठी म्हणून आपण त्या औषधीचा वापर करतो नस्यामार्फत. तर शरीरशुद्धी म्हणजे पंचकर्मामधलं जे वमन आणि विरेचन आहे ह्या दोन पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने करून घ्यायला पाहिजे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की पोटामध्ये जर समजा त्या जोडप्यांच्या पचनशक्ती जर विकृत असेल किंवा बिघडलेली असेल तर त्यामध्ये त्यांचं आधी पोट साफ होणं रेग्युलर आणि भूक लागणं ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. आणि त्या होत असताना मग त्यांना सात दिवसाला पूर्ण अंगाला तेल लावणे आणि मालिश करून स्टीम देणे आणि पोटामध्ये वाढत्या प्रमाणामध्ये गाईचं तूप खाणे हा एक सात दिवसाचा प्रोसिजर असतो. आणि त्यानंतर पूर्णपणे त्यांची तयारी झाली की नाही हा सगळा भाग वैद्य लोक बघतात आणि त्यानुसार मग त्यांना वमन आणि विरेचन ह्या दोन प्रोसिजर सजेस्ट करतात. त्यामध्ये वमनामध्ये सकाळी च्या वेळेस हे जनरली असतं उपाशीपोटी करायचं. मदनफळ आणि ज्येष्ठमध याचे विशिष्ट काढे आम्ही प्रमाणात तयार करतो आणि ते पेशंटला वमनासाठी देतो. त्याने ती विधी साधारण कफ पूर्णपणे पडून पित्त दिसेपर्यंत आपण हा विधी करतो. तर अशा पद्धतीने वमन आणि विरेचन म्हणजे जुलाबावाटे देण्यात जातं औषध, त्याची पण तयारी पूर्ण वमनासारखीच आपण करतो. तर असं वमन विरेचन जर त्या दोन्ही जोडप्यांनी केलं तर सगळ्यात पहिले त्यांच्या रोजच्या आहारामधून जे धातू तयार होतात ते चांगल्या पद्धतीचे तयार व्हायला लागतील. हा सगळ्यात महत्त्वाचा त्यामध्ये भाग आहे पंचकर्माच्या बाबतीत. आता बस्ती उपचार करून जो वातासाठी विशेष करून सांगितलेला आहे तो केल्यानंतर जेवढे काही पोट साफ होणे, लघवी साफ होणे, वीर्य बाहेर येणे, वीर्य थांबणे किंवा मैथुन कर्म करताना वीर्य धातू जे आहे ते व्यवस्थित त्या ठिकाणी पोहोचणे, ह्या सगळ्या गोष्टी अपान वायूमध्ये येतात. आणि अपान वायू जर चांगला असेल, जो कमरेच्या भागामध्ये मोठ्या आतड्यामध्ये असतो, तर तो आपला बस्ती ह्या उपक्रमाने बॅलन्स होणार आहे. तर वमन, विरेचन आणि बस्ती असे तीन उपक्रम आपण जर करून घेतले तर आपली शरीर शुद्धी ही उत्तम पद्धतीने होणार आहे. आता बीजशुद्धीसाठी काही उपचार आलेले आहेत किंवा काही औषधं आलेले आहेत की बरेचदा आपण सोनोग्राफीमध्ये किंवा स्त्रियांचा तर आपल्याला दोष दिसून जातात, पण पुरुषांचे दोष आपल्याला धातू जे आपण स्पर्म ॲनालिसिस करतो त्यामध्ये दिसतं. आणि बरेचदा असं पाहण्यात येतं की त्यामध्ये धातूंमध्ये किंवा स्पर्ममध्ये पस सेल आहे किंवा ओलिगोस्पर्मी आहे, म्हणजे त्यांची संख्या कमी आहे. तर अशा कंडिशनमध्ये काही विशिष्ट औषधं आलेले आहेत की जे यातले हे दोष काढले जातात. धातूंमध्ये काही ग्रंथी असतील, गाठी असतील किंवा जे शुक्रजंतू आहे त्याच्यामध्ये काही सिमेन आहे, त्याच्यामध्ये काही पस असेल किंवा क्षीण असतील, म्हणजे प्रमाण कमी असेल, मोटिलिटी कमी असेल, तर त्या त्या अनुषंगाने आपल्याला काही औषधं आणि काही उपचार करता येतात. वाग्भट नावाचा ग्रंथ आहे, त्याच्या शारीरस्थान म्हणून एक भाग आहे, त्याच्यामध्ये पहिल्या अध्यायामध्ये या सगळ्या अवस्थेंवर औषधं आलेले आहेत. आता ह्यानंतर आपल्याला हे बघायचं की आयुर्वेदामध्ये गर्भनिर्मितीसाठी सहा फॅक्टर महत्त्वाचे सांगितले आहेत. त्यामध्ये पहिला फॅक्टर सांगितला पितृज भाव, मातृज भाव, म्हणजे जे आई वडिलांकडून आलेले आहेत ते आणि आईकडून आलेले आहेत ते. त्यानंतर आलेला आहे सत्वज भाग आणि रसज भाग, आणि पाचवा आहे सात्मज आणि सहावा आहे आत्मज भाव. तर आपण म्हणजे जोडप्यांनी जे काही प्रयत्न केले असतील ते आणि डॉक्टरांनी हे सगळे भाग जे येणार आहे गर्भनिर्मितीसाठी, यामध्ये पाच भावांवरच आपण काम करू शकतो, जे मी आता सांगितले. फक्त आत्मज भाव जो असतो त्यावर आपल्याला काम करता येत नाही, तो निसर्गाच्या अधीन आहे.
जुन्या काळी पुत्र कामेष्टी यज्ञ असे करायचे की ज्यामध्ये उत्तम पद्धतीचा पुत्र किंवा संतती व्हायला पाहिजे. त्यासाठी राजा दशरथ यांनी तो यज्ञ केलेला होता आणि त्यामध्ये त्यांना चांगल्या गुणवान संततीची प्राप्ती झाली. तर हा जरी आपला जुन्या काळामध्ये असलेला जरी योग असला तरी आपल्याला ती भावना किंवा ती ते विचार आपल्या डोक्यामध्ये ठेवून तसे आपण प्रयत्न करायला पाहिजे. तर हे एवढ्यासाठी सांगणं आहे की कुठली संतती आपल्याला होणं यासाठी सर्वांगीण विचार होणं फार गरजेचं आहे. फक्त दोन शरीर जवळ आले आणि संतती राहील इतकं हे प्रकरण नाही आहे. त्यामध्ये जे काही दोष येणार आहे, शारीरिक दोष असतील, मानसिक दोष असतील, भावनिक दोष असतील, हे सगळे आपल्याला जर काढायचे असतील किंवा कमी करायचे असतील आणि उत्तम संतती व्हायची असेल तर प्रत्येक बाबींचा विचार करणं इथं अपेक्षित आहे. तर जसं आता एखाद्या कुटुंबामध्ये अतिप्रमाणामध्ये तिखट, खारट आणि आंबट खा खाण्याची जर सवय असेल तर ते त्या आहारापासून बनलेलं ते शरीर राहील आणि त्या शरीरापासून मग येणारी जी काही पुढची पिढी राहील किंवा बाळ राहील त्याला पित्ताचे, रक्ताचे किंवा त्वचा विकार होण्याची सवय हे राहतील, संभावना राहील. किंवा एखाद्या फॅमिलीमध्ये खूप गोड पदार्थ किंवा फास्ट फूड खायची जर पद्धत असेल तर त्या मग लेडीमार्फत किंवा त्या स्त्रीमार्फत त्या येणाऱ्या बाळाला कफाचे किंवा मुलीला जर असेल तर वजन जास्त असणे, ओबेसिटीसारखे लक्षणं आपल्याला जा दिसू शकतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर स्त्रियांचं वजन ऑलरेडी जास्त असेल आणि त्या जर प्रेग्नेंट राहिल्या तर त्यांचं अजून पुढे नऊ ते तेरा किलो वजन वाढणार आहे. म्हणून अशा स्त्रियांनी pregnancy च्या आधीच जर आपलं वजन आटोक्यात आणलं तर तो एक महत्त्वाचा भाग राहील. कारण की ऑलरेडी वजन जास्त असेल त्यात pregnancy राहिली तर आणि मग डिलिव्हरीनंतर जे तुम्हाला वजन कमी करायचं राहतं त्यावेळेस खूप मेहनत घ्यावं लागते किंवा ते फार अडचणीचं होऊन जातं. बऱ्याच स्त्रियांचं तर होत पण नाही आयुष्यभर आणि पोटाचा थुलथुलीतपणा तिथे भरपूर असतो, तो कशानेच जात नाही. म्हणून अशा स्त्रियांनी आधीच pregnancy च्या आधी जर आपलं वेट रिडक्शन केलं हेल्दी वेने, ayurveda मध्ये यामध्ये खूप सुंदर औषधं आलेले आहेत आणि काही पंचकर्म आले की त्या माध्यमातून आपण वजन कमी करू शकतो. हे दोघ दोघांसाठी आव महत्त्वाचं आहे, पुरुषांसाठी पण आणि स्त्रियांसाठी पण. पुरुषांसाठी मी असं सांगेल की त्यांच्या रोजच्या दैनंदिनीमध्ये काही व्यसनं असतील तर त्यांनी गर्भ राहण्याच्या एक साधारण सहा महिन्याआधी किंवा एक वर्षाआधीपर्यंत सगळे व्यसनं बंद करायला पाहिजे. तेव्हा कुठे येणारं जे बाळ राहील ते पूर्ण दोषांपासून मुक्त राहील. तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला तिथे सांगता येईल. गर्भिणीचा जर आहार आपण या पद्धतीने बघितला की एकदा ती गर्भ पोटात राहिला तर तिने तेव्हापासून मिठाचं प्रमाण कमी करावं आणि तिखट आणि आंबट चवींचं प्रमाण कमी करावं, कारण की निसर्गतः स्त्री ही आग्नेय आहे, म्हणजे तिच्या शरीरामध्ये उष्णताही जास्त असते आणि पुरुष हा सोमात्मक आहे, म्हणजे तो थंड गुणाचा आहे. आणि जेव्हा आपण खारट, आंबट आणि तिखट या तीन चवीचे पदार्थ जास्त खातो तर आपल्या शरीरामध्ये म्हणजे त्या स्त्रीच्या शरीरामध्ये उष्णता वाढण्याचं प्रमाण जास्त राहणार आहे. म्हणून पूर्ण नऊ महिने तिने गाईचं दूध, तूप, मध, साठेसाळीचा तांदूळ, मुगाचं वरण, ज्वारीची भाकर किंवा गव्हाची पोळी तूप लावून, गव्हाची खीर, ह्या सगळे हेच पदार्थ तिने प्रामुख्याने खाण्यामध्ये असायला पाहिजे, ज्याला आपण सात्विक भोजन म्हणतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की कुठल्याही एका रसाचा अतिप्रमाणामध्ये वापर करू नये, म्हणजे एका चवीचा, जसं गोडच खूप खात आहे किंवा खारटच खूप खा खात आहे, प्रत्येक जेवणामध्ये आपण वरून मीठ करून घेत आहे, हे सगळं टाळायला पाहिजे. अजून काही गोष्टी अशा आहे की ज्या त्या स्त्रीने प्रामुख्याने टाळायला पाहिजे, ते म्हणजे तोंडल्याची भाजी. तोंडल्याच्या भाजीमध्ये बऱ्यापैकी बुद्धिमांद्य करणारी ती भाजी आहे, म्हणून जर येणारा बाळ जर आपल्याला बुद्धिमान पाहिजे असेल किंवा त्याच्या बुद्धीचा विकास उत्तम पद्धतीचा व्हायचा असं जर अपेक्षित असेल तर त्यांनी तोंडल्याची भाजी बंद करायला पाहिजे. पूर्ण नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये तिने पपई खायला नको, पपई ही उष्ण आहे आणि तिची प्रभावाने ती गर्भाचं स्त्राव करणारी, गर्भस्राव करणारी आहे, म्हणून पपई आपण तिथे अवॉइड करायला हवी. अननस खाणे किंवा अननसचा ज्यूस पिणे ह्या पूर्ण नऊ महिन्याच्या काळामध्ये बंद करायला पाहिजे. तेवढ्यासाठी की जर आपण अननसचा जर ज्यूस काढून किंवा रस काढून जर आपण ठेवला आणि त्याच्यामध्ये जर मांसाचा तुकडा टाकला तर तो कालांतराने काही वेळाने तो विरघळलेला असतो. तर एवढी गर्भस्राव करण्याची ताकद त्या अननसमध्ये असते, म्हणून चुकून ह्या नऊ महिन्याच्या कालावधी आपण बंद करायला पाहिजे. असे काही उष्ण पदार्थ आहे, जसं काळे मिरे आहे किंवा मिरच्या आहे किंवा बिबा आहे, भल्लातक आहे, तर अशासारखे पदार्थ जे उष्ण स्वरूपाचे आहे ते ह्या नऊ महिन्यामध्ये आपण जर टाळले तर उत्तम होईल. आपण गर्भ ayurveda मध्ये अजून पूर्ण आठ महिन्यामध्ये किंवा नऊ महिन्यामध्ये काय आहार असायला पाहिजे आणि काय औषधं घ्यायला पाहिजे त्याचं पण वर्णन आलेलं आहे. तर पहिल्या महिन्यामध्ये असं सांगितलेलं आहे की दूध, लोणी, खडीसाखर आणि ज्येष्ठमध हे एकत्र करून खायला सांगितलेलं आहे. आणि फालसा नावाचं एक फळ असं असतं जे तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक डॉक्टरकडे मिळतील, त्यांच्याकडे जाऊन ते आणायचं आणि त्याचा वापर तुम्ही करू शकता. ज्या स्त्रियांना वारंवार गर्भपात होतात किंवा पोटात गर्भामध्ये गर्भाची वाढ व्यवस्थित होत नाही किंवा आयुजीआरची कंडिशन असेल तर याच्यासाठी उत्तम एक औषध ayurveda मध्ये आलेलं आहे, ते म्हणजे काश्मीरी नावाचं झाड आहे, त्याचे जे फळं आहेत ते फळं ज्येष्ठमध सोबत दुधामध्ये शिजवायचे आणि त्याच्यामध्ये खडीसाखर टाकून जर सकाळ संध्याकाळ ते घेतलं तर गर्भाचं वाढ उत्तम होते, त्याचा वर्ण सुधारतो, त्याला ताकद मिळते. आणि हे सगळं होत असताना जी आईचं जे एक्स्ट्रा वजन वाढतं ते वाढत नाही, फक्त बाळाचंच वजन याच्यामध्ये वाढतं आणि गर्भ पूर्णपणे नऊ महिन्यामध्ये त्याचं वाढ चांगली होते. तर हे औषधं जवळच्या वैद्यांकडून जाऊन तुम्ही आणून सुरू करू शकता. दुसऱ्या महिन्यामध्ये साठे साळी साळीचा जसा मी भात सांगितला त्याचा मुगाचं वरण आणि तो भात याचं सेवन करता येईल. गाईचं दूध आणि तूप याचं सेवन त्यामध्ये करता येईल. सहाव्या महिन्यामध्ये गर्भाची बुद्धी वाढते, तर बुद्धिवर्धक पदार्थ या काळामध्ये आपल्याला घेता येईल. पांढऱ्या दुर्वा असतात त्याचा रस रोज आपल्याला एक एक चमचा घेता येईल. त्यानंतर सारस्वतारिष्ट नावाचं एक औषध आहे ज्यामध्ये एक गोल्ड प्रकार पण असतो, ज्यामध्ये स्वर्णभस्म टाकलेलं असतं, तर ते पण तुम्हाला या नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये घेता येईल, ज्याचा परिणाम बुद्धीवर चांगला येणार आहे. भुई कोवळा म्हणून एक औषध असतं ज्याला ayurveda मध्ये विदारी नावाचं नाव आहे. तर हे एकत्रित औषध जर दुधामध्ये घेतलं तर त्याचाही परिणाम उत्तम आपल्याला गर्भिणीसाठी आणि गर्भासाठी चांगला आहे. बाळाचा जर वर्ण उत्तम पाहिजे असेल तर अनंता नावाचं एक औषध आहे, जे जर दुधामध्ये मिक्स करून जर दिलं तर वर्ण सुधारण्यासाठी पण त्याचा चांगला उपयोग होतो. आणि ताडगोळे नावाचं एक फळ येते, तर ते जर फळ आपण खाल्लं तर तो पण गर्भाचा वर्ण सुधार सुधारण्यासाठी उत्तम फायदा करून देतो. बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की नॉर्मल डिलिव्हरीसाठी काय करायचं, तर फार त्यासाठी विशेष कष्ट घ्यावं लागत नाही. जर नऊ महिन्याचे जे आपण आतापर्यंत सांगितलं ते जर पाळलं आणि त्याच्या आधी जर गर्भसंस्कार च्या अनुषंगाने आलेले जे शरीरशुद्धी आणि बीजशुद्धीचे सगळे उपक्रम केले तर आणि काही व्यायाम केले तर आपोआपच, आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्या गर्भिणीची मानसिकता पाहिजे की तिला स्वतःहून तिचं डिलिव्हरी जी आहे ती नॉर्मल व्हावी यासाठी तिची मानसिकता सगळ्यात पहिले तयार व्हायला पाहिजे. ayurveda मध्ये जर गर्भिणीसाठी सर्वात श्रेष्ठ जर काही सांगितलं असेल तर ते सांगितलं आहे तिचं प्रसन्न मन. त्यामुळे तिने पूर्ण नऊ महिन्याच्या कालावधीपासून जेव्हापासून तिला कळलं आहे की ती प्रेग्नेंट आहे तेव्हापासून तिने आणि तिच्या जोडी जोडीदाराने घरामध्ये प्रसन्न वातावरण राहील यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. झोप येत नाही म्हणून रात्री मोबाईल बघणे किंवा त्यामध्ये हॉरर किंवा भांडणं किंवा क्राईमच्या सिरि सिरियल किंवा रील्स बघणे हे सगळं टाळायला पाहिजे, कारण तिच्या प्रत्येक मानसिकतेचा परिणाम गर्भावर होणार आहे. जसं ती विचार करणार आहे तसा गर्भ होणार आहे. ती जर घाबरट असेल तर बाळ पण घाबरट होणार आहे, तर ती जर चिडचिड करणार असेल तर बाळ पण तसं होणार आहे. त्याच्यामुळे नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये जर आपण ह्या गोष्टीपासून दूर राहिलो, चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टींचं वाचन केलं, धार्मिक किंवा जे आध्यात्मिक ग्रंथ आहे त्यांचं जर वाचन केलं, सतत हिंमत वाढवणारा आणि कॉन्फिडन्स निर्माण करणाऱ्या जर गोष्टी जर आपण पाहिल्या तर त्याचा परिणाम डायरेक्ट गर्भावर येणार आहे आणि गर्भ त्या पद्धतीने तसा वाढणार आहे. तर ह्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी आपण फॉलो करू शकतो. नॉर्मल डिलिव्हरीसाठी जर काही ज्यांना इच्छा असेल, प्रयत्न करायचे असतील तर त्यांनी जवळच्या वैद्याकडे जाऊन आठवा महिना संपल्यानंतर शतावधी नावाचा बस्ती त्यांनी घ्यायला पाहिजे आणि त्याचा मात्रा बस्ती घ्यायचा असतो, तर तो त्या पेशंटनुसार ठरतो. तीस एम एल ते साठ एम एल या काला प्रमाणामध्ये तो देता येतो आणि तोच बस्ती आठवा महिना संपल्यानंतर नववा महिना जेव्हा लागेल तिथून ती सुरू करायचा, ते थेट डिलिव्हरी होतपर्यंत रेग्युलर घ्यायचा. याचा एकदम उत्तम परिणाम येतो आणि रुग्णांना असं दिसतं की खूप चांगल्या पद्धतीने पर्सेंटेज जे आहे ते नॉर्मल डिलिव्हरीचं या दरम्यान वाढतं. तर अशा पद्धतीने आपण एकंदरीत गर्भिणीने काय करायला पाहिजे, काय काळजी घ्यायला पाहिजे, खाणंपिणं काय करायला पाहिजे ते सांगितलेलं आहे. विहाराच्या बाबतीत तिने या गर्भिणी असण्याचं खूप जास्त टेन्शन पण घ्यायला नको, खूप काळजी करायला नको, पण दुर्लक्ष पण करायला नको. कारण गर्भिणी ही अशा अवस्थेमध्ये असते, ती फिजिओलॉजी आणि पॅथॉलॉजीच्या मध्ये असते, त्यामुळे कधीही ती तिला कुठलंही लक्षण दिसू शकतं. पण तिने जर काळजी घेतली तर ह्या सगळ्या गोष्टीपासून ती दूर राहील. आपल्या घरामध्ये जे काही पडदे असतील, चादरी असतील, कपडे असतील ते सगळे सौम्य स्वरूपाचे, सौम्य रंगाचे असावे. एकदम लाल भडक किंवा काळ्या रंगाचे असू नये, कारण की हा लाल रंग हा जास्त जंतूशी आणि पॅथोजन्सशी जास्त अफिनिटी असणारा आहे आणि तो मनाला पण उग्र आहे. त्यामुळे सौम्य रंगाचे आणि शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे, चादरी आणि जे काही सोफ्यावर वगैरे असतील तर ते आपण तशा स्वरूपाचे वापरायला पाहिजे. आणि आपलं मन जे आहे ते दिवसभर प्रसन्न ठेवायचं आहे, स्वच्छ स्वच्छता पाळायची, रोजचा जो आहार आहे तो तो वेळेवर घ्यायचा आहे. तुम्ही कितीही चांगला आहार घेत असाल पण जर तुम्ही वेळ चुकवत असाल तर तो योग्य राहणार नाही. त्याच्यामुळे आणि चांगल्या गोष्टींचं वाचन करायचं, प्राणायामामध्ये ज्यांना उष्णतेचे त्रास असतात ज्यांना उष्णतेचे त्रास असतात किंवा ज्या गर्भिणींना हायपर टेन्शन आहे असं सांगितलं असेल तर त्यांनी प्राणायामामध्ये शीतली आणि शीतकारी नावाचे दोन प्राणायाम रेग्युलर पद्धतीने करायचे. असं बघण्यात आलं की जे रेग्युलर पद्धतीने हे प्राणायाम करतात त्यांचं बऱ्यापैकी जे काही बी पी आहे तो कमी झालेला आहे. काही स्त्रियांमध्ये हे करूनसुद्धा जर बी पी कमी होत नसेल तर मग त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आज सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या तुम्ही पाळा आणि जे आता pregnancy ठेवण्यासाठी इच्छुक असे जोडपे असतील तर त्यांना खरंच या व्हिडिओपासून त्यांना माहिती होईल, त्यांना त्याचा फायदा होईल. किंवा तुमच्या परिचित कोणी असतील त्यांना तुम्ही हे हा व्हिडिओ पाठवा आणि पुढच्या वेळेस आपण नवीन विषयासह तुम्हाला इथे येऊ, भेटू आणि तुम्हाला मार्गदर्शन करू. धन्यवाद.